नमस्कार, Bhannat Marathi Recipe या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये दोडक्याची सुकी भाजी बनवून घेणार आहोत. तुम्ही टिफिनसाठी ही भाजी बनवू शकता. चला मग दोडक्याची भाजी बनवायला आपण सुरुवात करूया. तर आज आपण इथे दोडक्याची सुकी भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी मार्केटमधून अशी कोवळी दोडकी आणलेली आहेत. आता आपल्याला काय करायचं, याची शिरा काढून घ्यायची आहे आणि याला स्वच्छ धुवून बारीक पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. चला मग आपण याला कट करून घेऊया. तर अशा प्रकारे मी दोडका शिरा काढून अशा मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे. तुम्हाला बारीक पीसेस पाहिजे असेल तरी तुम्ही तशा प्रकारे करू शकतात, पण मी अशा थोड्याशा मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे. त्याचे शिरा काढून कट करून आणि धुवून घेतलेला आहे स्वच्छ. आता आपल्याला याची भाजी बनवून घ्यायची आहे. यानंतर गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल गरम झाल्यावरती आपल्याला याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आहे. कढीपत्ता आणि हिंग पण टाकून घ्यायचा आहे. आणि मी एक वाटण बनवून घेतलेलं आहे या भाजीसाठी. तर ते वाटण आहे हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट. तर ही पेस्ट म्हणजे थोडंसं आबडधोबड वाटून घेतलेलं आहे, ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आपलं तेल तापलेलं आहे. आता मी याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊन घेत आहे. त्यानंतर थोडीशी जिरे, नंतर थोडासा हिंग आणि थोडासा कढीपत्ता. कढीपत्त्याने भाजीला चव चव अतिशय छान लागते. यानंतर मी लसूण आणि हिरवी मिरची, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि लसूण असा आबडधोबड बारीक करून घेतलेला आहे, ते टाकून घ्यायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिट तेलामध्ये आपलं फोडणी चांगली परतल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे चवीपुरती हळद. तर मी याच्यामध्ये हळद टाकून घेत आहे. गॅस आपला हा कमी ठेवायचा आहे, म्हणजे खाली लागणार नाही किंवा मसाले जळणार नाही. त्यानंतर थोडासा कांदा लसूण मसाला टाकून घेत आहे आणि यानंतर धने पावडर, तर दीड चमचा मी साधारणतः धने पावडर टाकून घेत आहे आणि याला परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये थोडासा मी मसाला टाकत आहे, जो घरी बनवलेला मसाला आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये दोडके टाकून द्यायचे आहेत आणि याला परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी मीठ टाकून घेत आहे.
आणि थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर ही फोडणीसाठी वापरत आहे मी, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आपल्याला आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडासा बारीक शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. मी बारीक शेंगदाण्याचं कूट टाकून घेत आहे आणि परत त्याला मिक्स करून चांगले एक दोन मिनिट परतू द्यायचं आहे. तुम्ही या पद्धतीने दोडक्याची भाजी बनवून बघा, अतिशय छान लागते आणि ज्याला दोडका आवडत नसेल तेही अतिशय आवडीने खातात. तर एक दोन मिनिटं परतल्यानंतर आपल्याला याच्यावरती थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन घ्यायचा आहे. तर मी मिक्सरचं भांडच धुवून तेच पाणी वापरते. तर साधारणतः असं आपल्याला पाण्याचा शिंतोडा देऊन घ्यायचा आहे, जास्त पाणी नाही टाकायचं आहे कारण दोडका हा कोवळा असल्यामुळे लगेच शिजला जातो. आणि याला थोडंसं परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला वाफेत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर मी याच्यावरती आता झाकण ठेवून देत आहे आणि गॅस हा कमी ठेवते कारण खाली लागणार नाही आणि हा वाफेमध्ये दोडका अतिशय छान प्रकारे शिजतो. तर आपल्याला साधारणतः सात ते दहा मिनिटं आपल्याला दोडका शिजू द्यायचा आहे. तर साधारणतः सात मिनिटं झालेले आहे, सात ते आठ मिनिटं. मी कढईवरती झाकण काढून घेत आहे. तर आपला दोडका हा अतिशय छान शिजलेला आहे, तुम्ही बघू शकतात आणि खाली लागलेला पण नाहीये, बघू शकता तुम्ही. तुम्ही बघू शकतात दोडका हा आपला शिजलेला आहे आणि त्याचं टेक्स्चर पण अतिशय छान आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याच्यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे आपला दोडका शिजून तयार आहे. आता मी गॅस बंद करून टाकत आहे आणि आपली गरमागरम दोडक्याची भाजी तयार आहे. तर अशा प्रकारे आपली गरमागरम दोडक्याची सुकी भाजी बनवून तयार आहे. अगदी कमी वेळात बनते आणि तुम्ही टिफिनसाठी ही भाजी अगदी कमी वेळात बनवू शकतात आणि अगदी छान लागते या प्रकारे बनवले तर नक्की बनवून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुमची dodkyachi bhaji या पद्धतीने बनवलेली कशी बनली आहे ते.
तर कशा वाटतात माझ्या रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.